नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लॉट चे वास्तू परीक्षण. प्लॉट चे वास्तू परीक्षण म्हणजे ज्या जागेची दिशा, उंच सखलपणा, आजूबाजूचं वातावरण, रस्त्यांची दिशा आणि पंचतत्वांशी सुसंगतता यांचा सखोल अभ्यास केला जातो. वास्तूनुसार प्लॉटचा आकार अत्यंत महत्त्वाचा असतो. चौकोनी किंवा आयताकृती प्लॉट सर्वात शुभ मानले जातात, कारण त्यात समतोल, स्थिरता आणि सकारात्मक ऊर्जा टिकते. त्रिकोणी प्लॉट विवाद, आर्थिक नुकसान किंवा तणाव निर्माण करू शकतो, म्हणून तो नेहमी टाळावा. एल आकार किंवा अर्धवट कापलेले प्लॉट मानसिक अस्थिरता, दिशाभूल आणि त्रासदायक अनुभव निर्माण करू शकतात. त्यामुळे शक्यतो नेहमी नियमित, समप्रमाणातले आणि पूर्ण आकाराचे प्लॉट निवडावेत. वास्तूनुसार प्लॉटचा उतार ईशान्य दिशेकडे आणि उंचावलेला भाग नैऋत्य दिशेला असणे सर्वात शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि नैऋत्य दिशेला स्थिरता व सुरक्षा निर्माण होते. दक्षिण किंवा पश्चिमेकडून ईशान्येकडे उतार असल्यास घरात समृद्धी, शांतता आणि आरोग्य टिकते, म्हणून असा उतार लाभदायक मानला जातो. वास्तूनुसार पूर्व किंवा उत्तर दिशेला रस्ता असलेला प्लॉट शुभ मानला जातो, कारण पूर्वेकडून सूर्यप्रकाश येतो आणि उत्तर दिशा धनप्राप्तीसाठी लाभदायक असते. दक्षिणेला रस्ता असल्यास खर्च वाढण्याची शक्यता असते, तर नैऋत्येला रस्ता असल्यास नुकसान, वादविवाद किंवा नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे प्लॉट निवडताना रस्त्याची दिशा नक्की बघावी. प्लॉटच्या आसपासचं वातावरण हे नेहमी शांत, स्वच्छ आणि सकारात्मक ऊर्जा देणारं असावं. अगदी शेजारी स्मशानभूमी, दवाखाना, डम्पिंग ग्राउंड किंवा मंदिरे असतील तर त्याचा मानसिक आणि ऊर्जेवर परिणाम होतो. त्यामुळे असे प्लॉट टाळावेत. झाडांनी वेढलेला, निसर्गरम्य व कमी गर्दीचा परिसर वास्तूनुसार अधिक शुभ मानला जातो.